जय हिंद. आम आदमी पार्टी सोलापूर जिल्हा, सोलापूर जिल्ह्याचा आम आदमी पार्टीचा जिल्हा अध्यक्ष. आज आम्ही काल जिजाऊ मासाहेबांच्या जयंतीनिमित्त जिजाऊ मासाहेबांचा आशीर्वाद घेऊन, आज छत्रपती शिवरायांचा आशीर्वाद घेऊन शेतकरी आम आदमी पार्टी शेतकरी संवाद यात्रा आम्ही चालू करतोय. त्याचा शुभारंभ आज पांडुरंगाचं दर्शन घेऊन आम्ही सोलापूर जिल्ह्यामध्ये जात आहोत. शेतकऱ्याच्या न्याय हक्कासाठी, शेतकऱ्यावर होत असलेला अन्याय, त्याच्या संदर्भात कुठलंही केंद्रातलं सरकार असो किंवा महाराष्ट्रातलं सरकार असो बोलायला तयार नाही. हमी भावाच्या संदर्भात बोलायला तयार नाही. आमचं एकच म्हणणं आहे, शेतकऱ्याकरता तुम्ही तुमचं काय देऊ नका, पण शेतकऱ्याचं जे आहे 25 किलोमीटरवर साखर कारखान्याची जी तुम्ही अट घातलेले ते अट कॅन्सल करा आणि ते शिथिल करून कारखाने ज्याच्या त्याच्या जिथं ऊस जास्त असेल त्या ठिकाणी कारखाने उभा करण्यासाठी त्यांना मान्यता द्या. दुसरी गोष्ट, ऊसापासून इथेनॉल बनवण्यासाठी पेट्रोलला पर्याय म्हणून शेतकऱ्याच्या ऊसापासून ते इथेनॉल तयार होत आहे. इथेनॉल तयार झालं तर शेतकऱ्याच्या ऊसाला भाव चांगला मिळेल, म्हणून ती एक आमची मागणी आहे. त्याच्या जी अटी आहेत ती तुम्ही कॅन्सल करा आणि त्याला परवानगी द्या. दुसरी गोष्ट, सोलर ऊर्जा प्रकल्प आहेत. अहो, ज्या शेतकऱ्याची पडाक जमीन आहे, जिथं माळरान आहे, त्या माळरानावर जर काही भांडवलदार लोक आहेत आमच्या महाराष्ट्रामध्ये, काही शेतकरी आहेत ज्या शेतकऱ्याकडे भांडवलच नाही आणि भांडवलदार एखादा जर त्या ठिकाणी येऊन पार्टनरशिपमध्ये जर सौर ऊर्जाचं ऊर्जा लाईट तयार करत असेल तर शेतीला आणि त्या शेतकऱ्याला लाभ होऊ शकतो. म्हणून ती एक आम्ही शासनाला विनंती करतोय. तुम्ही काय केलंय, अदानी असेल, अंबानी असेल, टाटा असेल, गायरान जमीन, गावरान जमीन, काही शेतकऱ्यांच्या जमिनी अशा पद्धतीनं घेऊन त्यांना कुठलाही प्रॉफिट न देता, तर त्याच्यापेक्षा आम्हाला प्रायव्हेट करण्यासाठी तुमचा जो काय टॅक्स आहे, GST आहे तो घेऊन शेतकऱ्याला सुद्धा त्याची मान्यता द्या. याकरता म्हणून शेतकऱ्यांचं कांद्याचा प्रश्न आहे, शेतकऱ्यांचा सोयाबीनचा प्रश्न आहे, शेतकऱ्यांचा कापसाचा प्रश्न आहे. ह्या सर्व प्रश्नाला वाचा फोडण्याकरता आम्ही सोलापूर जिल्ह्यामधून आज ह्या शेतकरी संवाद यात्रेची सुरुवात केलेली आहे. पूर्ण महाराष्ट्रभर आम्ही ही संवाद यात्रा आमची प्रत्येक जिल्ह्यात जाणार आहे.